नमस्कार, मी पूजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 9. आज मुलींच्या शाळेत जायचं, कारण मुलींच्या शाळेत आज ओपन डे आहे. ओपन डे म्हणजे गेल्या महिन्यात त्यांची परीक्षा झाली होती, तर आज त्याचा रिझल्ट आहे. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते की मला 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे. ही माझी मोठी मुलगी आहे अनन्या, जी की 12 वर्षाची आहे. आणि ही माझी लहान मुलगी आहे 2 नंबरची, जिचं नाव सानवी आहे. तिला लाडाने आम्ही स्वरा बोलतो. आज त्यांच्या शाळेत जायचं आहे, तुम्हाला शाळा मी दाखवणार आहे. चला तर जाऊया शाळेत. तर चाललोय मित्रांनो स्कूलमध्ये, चला तर तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता 4 मजली अशी शाळा आहे. हे ग्राउंड आहे, समोर इथे स्टेज आहे. इथं मुलांना टिफिन खाण्यासाठी बसायला जागा आहे. आणि इकडे बघू शकता पूर्ण असा टू व्हीलरचा पार्किंग एरिया आहे आणि तिथून समोर येणार ते एंट्रन्स आहे. तुम्ही शाळेत आलो आहो आपण. चला तर आता टीचरला भेटूया. तुम्ही बघू शकता मुलींच्या शाळेत आपण आलो आहे. हा असा स्टेज आहे आणि अशी ही पूर्ण 4 मजलीची स्कूल आहे. तुम्ही बघू शकता इथं ग्राउंड आहे. ह्या ग्राउंड एरियामध्ये सकाळचे मुलं असेंब्लीसाठी जमा होतात आणि ह्याच ग्राउंडवर PT देखील होते. हा जो पार्ट आहे, जो निळ्या कलरचा तुम्हाला दिसतोय, तो पूर्ण फुटबॉलसाठी आहे. हे नवीन फुटबॉलसाठी ग्राउंड त्यांनी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढं पण तुम्हाला दिसतंय मोकळं मैदान, तिथं मुली टिफिन खाण्यासाठी बसतात. ह्याचं अजून काम चालू आहे. हे आहे अशी इथं नेट मारतात. अनन्या आणि स्वरा दोघी एकाच स्कूलमध्ये आहेत. फक्त माझा जो लहान मुलगा आहे त्याला वेगळ्या शाळेत टाकलेला आहे. असा हा त्यांचा स्टेज आहे. अशी ही शाळा आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अनन्या आणि स्वरा इथं खेळतात ते, मस्ती करतात ते. इथं फक्त टू व्हीलरचीच पार्किंग अलाउड आहे, फोर व्हीलर वगैरे अलाउड नाही, जे गेटच्या बाहेरच अलाउड आहेत. चला तर जाऊया घरी. टीचरला भेटलेला आहोत. टीचरने सांगितले अनन्याचा आणि स्वराचा रिझल्ट चांगला आहे. तर मित्रांनो, सकाळी 9 वाजता आपण घरातून निघलो होतो मुलींच्या शाळेसाठी जाण्यासाठी. तर मुलींनी नाश्ता केला होता, मी काही ब्रेकफास्ट केला नव्हता, त्यामुळे ब्रेकफास्ट करण्यासाठी आलो आहो. चला तुम्हाला हॉटेल दाखव. अनुज स्नॅक्स म्हणून हॉटेल आहे, तिथं आपण ब्रेकफास्टसाठी आलो आहे. चला जाऊया आतमध्ये. असं ब्रेकफास्ट आपण करत आहोत. ब्रेकफास्टला मी घेतली आहे मिसळ, स्वराने घेतली आहे मिसळ पाव आणि स्वराच्या वडिलांनी घेतलेला आहे पोहे. अनन्या आहे माझ्याबरोबरच ब्रेकफास्ट करणारे. चला तर मग ब्रेकफास्ट करू आणि तुम्हाला भेटते मी लवकर. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाश्ता छान पद्धतीने झालेला आहे. तर आता आपण चाललेलो आहोत घरी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चला तोपर्यंत धन्यवाद.